Pimpalgaon grampanchayat उपसरपंचपदी विनायक खोडे यांची निवड. पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी एकमताने विनायक चंद्रकांत खोडे यांची बिनविरोध निवड सोमवारी 22 जानेवारीला करण्यात आली. पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या सभागृहात यावेळी घेण्यात आलेल्या बैठकीत मावळते उपसरपंच किशोर उर्फ बाळा मोरे यांनी आवर्तनानुसार राजीनामा दिला. त्यानंतर सरपंच भास्कर बनकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत उपसरपंच पदासाठी विनायक खोडे यांचे दोन अर्ज तर दशरथ मोरे यांचा एक अर्ज आला होता. दरम्यान दशरथ मोरे यांनी आपला अर्ज माघारी घेतल्यानं विनायक खोडे यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड सरपंच भास्करराव बनकर यांनी घोषित केली. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायत पिंपळगाव बसवंत आणि उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने उपसरपंच विनायक खोडे यांच्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. मी राजकारणात अपघाताने आलो असून माझे वडील चंद्रकांत खोडे आणि उपसरपंच भास्करराव बनकर यांच्या मार्गदर्शनामुळे मी ग्रामपंचायत निवडणुकीत विजयी होऊ शकलो. त्यामुळे यापुढे गावची सेवा करण्यासाठी मला मिळालेली संधी आणि वाढलेली जबाबदारी मी योग्य प्रकारे पार पाडेन, असे यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच विनायक खोडे यांनी सांगितले. या निवडीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
ही जबाबदारी आहे, हा एक काटेरी मुकुट असतो राजकारणात. मी बघितलं, निश्चित आलेल्या संधी ही दिली आहे आणि या संधीचं निश्चित सोनं करायचं. त्या दृष्टीनं तुमच्याबरोबर आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला मिळतंय. तुमची कामाची पद्धत पाहिली मी तुमचे
अहो, नाही ना माणसा.
म्हणजे मी तरी बघितलं नाही. गावातला एखादा माणूस जर काम घेऊन आला तर आम्ही सुद्धा सर्व सदस्य आम्ही असे हातबल होऊन जातो ज्यावेळेस.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.